Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. भारतीय जनता पार्टी शहापूर तालुक्याच्या वतीने जागतिक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण. भारतीय जनता पार्टी शहापूर तालुक्याच्या वतीने पूर्व मंडळामध्ये जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आज सकाळी 9 वाजता नारायणगाव येथे वृक्षारोपण कार्यक्रम पार पाडण्यात आला. या कार्यक्रमासाठी भारतीय जनता पार्टी ठाणे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष जितेंद्र डाकी, शहापूर विधानसभा प्रमुख अशोक हिरनक यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी भाजपा पूर्व मंडळातील प्रमुख कार्यकर्ते तुकाराम भाकरे, मुकुंद शिर्के, प्रकाश दिनकर, बाळा वाळिंबे, हरिभाऊ डोंगरे, हरेश निचिते, विठ्ठल भांगरे, पुंडलिक दिनकर, अनंता विशे, कृष्णकांत वाळिंबे, अनंता निमसे, प्रितेश हजारे, दत्ता ढमके, तुकाराम शिर्के, नितीन वेखंडे, भगवान वाघ, जयवंत ठाकरे, बाळू शिंदे, निलेश वाळिंबे, अभिजित भोईर, जयवंत गायकर, दत्ता दिनकर, पंकज चौधरी, विष्णू लखांबरे, अमोल सापळे, सचिन जाधव, अरुण म्हस्कर, अक्षय इरनक, गणेश विशे, शांताराम धामणे, जयवंत ढमके, अशोक गगे, किशोर बांगर, नितीन ठाकरे, भरत यशवंतराव, पांडुरंग बांगर, तुषार विशे, रमेश दिनकर, सुभाष गगे, कैलास विशे, महेश पवार, कल्पेश शिर्के, योगेश पवार, गणेश भरे, प्रगती चौधरी, राजेश विशे, लहू गायकर, प्रकाश पडवळ, किरण पडवळ आदी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
वंदे मातरम. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. जय श्रीराम.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.